नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याण तालुका पोलीस स्टेशन व महिला समुपदेशन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस महिला दक्षता समितीचे सर्व सदस्य यांची बैठक घेण्यात आली. ही बैठक वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक मोहिनी कपिले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप मुंडे, समुपदेशक हिराताई कांबळे, पोलीस हवालदार मदन शेलवले, समुपदेशक स्वप्नील वहाणे व सर्व पोलीस महिला दक्षता समिती सदस्य उपस्थितीत संपन्न झाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांनी उपस्थित महिलांना सुधारित नवीन कायदा या विषयावर मोलाचे मार्गदर्शन करून समाजामध्ये नवीन कायद्याविषयी जनजागृती केली. तसेच महिला पोलीस उपनिरीक्षक मोहिनी कपिले यांनी महिलांवरील होणाऱ्या अत्याचार व त्यांच्या संरक्षण याविषयी उपस्थित महिला सदस्यांना मार्गदर्शन केले. समुपदेशक हिराताई कांबळे यांनी कौटुंबिक हिंसाचार व महिला समुपदेशन केंद्र याची माहिती दिली व महिला सदस्यांनी समाजामध्ये होणाऱ्या कौटुंबिक हिंसाचार होत असेल आणि त्या पीडित महिलेला मदत कशी करता येईल याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप मुंडे यांनी पोलीस महिला दक्षता समिती यांनी समाजामध्ये कशा प्रकारे काम केले पाहिजे याविषयी मार्गदर्शन केले. तसेच उपस्थित मान्यवर यांनी सदस्यांच्या समस्या व चर्चा करून त्यांच्या समस्याचे निराकरण केले. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.